आमचं स्टोर रूम आवरायचं काम चालू आहे आणि बाब्याला बैलाच्या गळ्यातली घंटा भेटलेली आहे.
सगळ्यात मोठी चिंच आहे ही. लय मोठी चिंच आहे.
हमारे बचपन की चिंच का पेड़ है ये.
मग काय तर, याचं नाव बाबे आहे. यो असला बंडल आहे ना, एवढा बंडल आहे ना यो, कळालं का? रॉकेट कुठं उडवायचं तुला ते?
एका माणसाच्या चड्डीत.
कुणाच्या?
लोकाच्या.
कुठल्या लोकाच्या? तुम्ही बघू शकता, सोयाबीन भरपूर आहे खाली, ह्याच्यात काढून ठेवलंय आता.
गाडा मालक.
गाडा मालक आणि बैल मालक.
अय, लागले. चला.
अरे घे, पळव त्याला.
चल चल शौर्य, चल.
बाब्याचा घोडा आहे का यो?
हा.
जा जा, गावात जा.
घराला कलर आला.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आता चाललेलो आहे बाहेरच्या गावामध्ये. आपल्याला जे आपल्याला सामान पाहिजे लाईटीचं, ते आपल्या गावामध्ये नाहीये, आपण दुसरीकडे चाललोय. आणि हा गणेश आहे, माझ्या मामाचा मुलगा आहे, बारक्या मामाचा मुलगा. तर आम्ही दोघं चाललोय आता दुसऱ्या गावात सामान घ्यायला. तर तू आता कितवीला आहे?
आठवीला.
आठवीला आहे. आणि बघा गाडी चालवतोय, त्याला ट्रॅक्टर पण येतं. आणि भरपूर अशा ज्या गोष्टी आहेत, जे मोठी माणसं करतात, तसे तो कार्यकर्ता करतो. रानातली काम म्हणा, बाकीचं नाही. असं टेम्पो पण येतो बघा. तर तुम्ही बघू शकता, गावाकडची पोरं कुठल्याच गोष्टीत कमी नाहीये. ते बारकी जबाबदारी आल्यावर माणूस काय पण करू शकतो, खरं का नाही? तुझी शाळा कुठे आहे आता तुझी शाळा?
गाव.
हे आमचं देवीचं आहे, ते जाणार थोड्या वेळाने आम्ही. आणि तुम्ही शेत बघू शकता, झाड मस्त हिरवगार. पाऊस आला होता इथं नाही का, पूर आला होता बीड मध्ये, त्यामुळे हिरवं हिरवं आहे सगळं. आणि लोकांनी मजबूत ऊस बीस लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, सगळीकडं ऊस आहे. आणि लय भारी गाडी चालवतोय बघा. पुण्याला ये का नाही आता? हा. कधी यायचंय?
उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात यायचंय का? जरा पुढे गेल्यावर भेटू. आता जरा हात दुखायला लागलाय मोबाईल पकडून पकडून. चला भेटू जरा थोडा. जा जा, गावात जा.
आलं पाहिजे फक्त.
दीपूच्या मोबाईलवर पाठवला होय. बर बर, काय चाललंय? कधी येता तुम्ही? म्हणताल तेव्हा या ना, म्हणजे मग ते पत्रे ते आणून घेऊन. हा,
बरं. जा जा उद्या जा.
पाऊस येतोय हा.
जा. काय राहतोय त्याला? चांगली चिरली. आता कसं आहे म्हणा त्याला, आता कसं आहे?
बर, ते धाग महाराज नाहीत का राजे होत?
आ काय नाही म्हणा, राहू दे राहू दे म्हणा.
होय, आल्यावर तेवढं बघा हे करून, नाही तर दुसरा बघा.
हा
ते
हा मग
दिसली का?
घराला कलर आला.
याला का गाळा का देऊ?
हम्म.
गोसाल्या गाताड्या बोल की आता आईला ना त्याला मला पत्रे आली आत्रा चांगला.
नाही वाटत दुसरी
हा
हा.
हा
खेळते ना.
दादा काँग्रेस खत कापलंय.
दोन गाड्या आहेत ना, ती एक जुनी गाडी ह्यांना दिलेली.
अगं काँग्रेस कापलंय का हाताला?
ती अलीकडली घेतली त्यांनी पांढरी.
हा, एक ब्लेडनी थोडासा हात पण कापला आणि काँग्रेसनी बोट कापलं.
काही कुठं नाही कशाला करत असत.
अगं काँग्रेस उपटायला गेलतो.
होय.
हा,
हा. आई ते
आहे ते आहे ना घरात.
असं आहे का? बाबा कुठं माग बसलेत का काय?
हा, शिंगाण्या करतो बघ माझ्या.
होय, बाबाला काय म्हणतो?
काय नाही.
काय नाही, कसं लबाड कसा बोलतो हा.
हॅलो,
हा, बाबाला काय?
जेवली का?
हा, ठेव.
थांब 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 ना, थांब तर थांब. पापा 5 मिनिट थांब, 5 मिनिट थांब तर. पडले वाटत. थांब ना. अगं फक्त गाणं मामा दीदी ते गाडीवर गेले पडायला. जर आयला बोलते उत्तर.
अगं शिकती गाडी ती, ती गेरची गाडी. गण्या माग बसलाय आणि हा म्हणतो पडणार आहेत आता, हे पडणार आहेत.
थांब थांब थांब. धर, फोन आलाय आईचा, माझ्या आईचा.
तुझ्या आईचा आवाज आहे काय?
ए, माझ्या आईचं फोन आलाय सारखं.
मी येणार आहे.
ए, ए, त्याला एक चक्कर.
आले रे माझं. मला बी नाही.
तिला काय प्रोफेशनल येते वे गाडी <laughs> चक्रा मारायच्या.
बाबाला बोला.
अरे मी बोल.
मी मारतो.
हॅलो.
नको तू नको मार.
नाही नाही मारली.
नाही. गाणे मामा मला मार. तिला मागे या.
ए, तिले बसव माग तिला. ए,
नाही काय आबाळ आलंय ती सोयाबीन भरायची.
गण्या तुझा.
तू पण बस गाण्या.
मी कुठं असू?
ट्रिपची बस.
<laughs>
तिले तू इकडे ये.
तिले इकडे
ए, तू इकडे, तुला परत लावते तुला.
पुढच्या राऊंडला.
इकडे तुला परत लावते. तुला दुसऱ्या गाडी ह्याला तू बोल. अरे घे पळव त्याला.
चल चल शौर्य चल.
बाब्याचा घोडा आहे का यो?
हा.
आणि तुझं हे कुठे
या या या, पळव पळव त्याला.
घोडा उधळत नाही का तुझा?
मागं गाडी आली धडकन.
धडक.
या, तू करते काढ.
फुगीर फुगीर इकडे. डॉन डॉन म्हणतात, डॉन डॉन म्हणते डॉन. ह्यो तर असला नकली आहे ना माणूस, ह्यो स्टाईल मारतोय नुसता,
शो
नुसतं शो ऑफ. काय सांगायचं त्याचं.
मौत का कुआ,
मोत का कुवा
सस्ता मौत का कुआ.
10-10 रुपये, 10-10 रुपये. ए गाडी आली ए घायरती.
ए सस्ता सस्ता मौत का कुआ है.
पेट्रोल टाकायचं का तुला?
खाली.
या साईड झापड देंगे ना.
बाबा म्हणतो पैसे देऊ का पेट्रोल?
<laughs> एवढा पळवतोय.
वाले ए माझ्या हातात फोड काय
ए टिले टिले बस, व्हिडिओ काढतो मामा.
चालवायला गाडी.
गाडी खाली नेऊन लावतो.
बस बस.
नको लय आणते बाबा.
नाही मारत. ए मारतो का रे बाब्या? बसू दे तुला. ओ बैलगाडा मालक,
सस्ता मौत का कुआ, मौत का कुआ.
बैल गाडा मालकच आहे तो.
गाडा मालक. ए थांब ना बाब्या, तिला बसू दे. अरे खे बसले, तिले बस, तिले बस,
पाड.
पाडू नको रे.
सरक सरक पुढं.
ह्यांची बैलगाडी बघा, हँडमेड बैलगाडी, हँडमेड. हा बे सोड मला, मला सोड. इकडे या, रोडच्या खाली या, रोडच्या खाली या.
गाडा मालक.
गाडा मालक आणि बैल मालक. बैल
लागले. चला तर मित्रांनो, इथलं आपलं शेतातलं घर आहे.
स्कॅनर दाखव, स्कॅनर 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 दाखवतो.
शेतातलं घर दाखव की जरा. अरे स्कॅनर कसलं पाहिजे तुला? स्कॅनर कशाला?
फोन पे पैसे मारायला.
का कुठून मारायचे तुला पैसे?
हे काय स्कॅनर दाखव, पैसे दाखव स्कॅनर.
हा हे आपलं घर आहे समोरचं शेतातलं.
स्कॅनर दाखव ना.
शेतामध्ये ह्याच्या माग आपलं पूर्ण शेत आहे लांब लांब पर्यंत. माग पवनचक्की दिसती पर लांब लांब. तुम्हाला दाखवतो शेत कुठपर्यंत आहे. आता ही दिदी पण बसली बघा. तुटल आहे दिदे, नको नको नको, त्यांच्या ह्याच्यात नको करू, तुटल तुटल. तर मित्रांनो थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला सगळं आमचं रानबीन सगळं दाखवतो.
रानूबाई
पलीकडे तलाव आहे माग, ते पण दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने. आता जरा काम करू द्या थोडंफार. सोयाबीन बियाबीन आहे इथं. इथं गाड्या ट्रॅक्टर वगैरे लावायला जागा आहे इथं. आणि इथं सोयाबीन काढले, तुम्ही बघू शकता. सोयाबीन भरपूर आहे खाली, ह्याच्यात काढून ठेवलंय. आता हे भरायला थोड्या वेळाने चालू करणार आहे.
पैसा पैसा
पैसा कुठला पैसा होय रे, कुठून आणला पैसा?
पैसा
नुसता पैसा.
पैसा
तर बघू शकता तुम्ही पैसा, नुसता पैसा म्हणतोय ह्याच्या अकाउंटला.
पैसा.
नकली गुगल पे वापरतोय लोकांना स्कॅन करण्यासाठी.
पैसा
नकली गुगल पे वापरतोय, नकली यार काढतो लोकांना फोन पे.
पैसे
तुझ्याकडे किती दाखव?
कसम बाई
20 रुपये ते गाडी.
20 रुपये ते पण गाडीत.
कसम बाई.
डेंजर आहे बाबा कार्यकर्ते. चला काम करायचे आता आपल्याला. आणि काम करून झाल्यावर आपल्याला
रानूबाई
शेतात जायचं.
रानूबाईला नाही जायचं, पहिले शेतात जायचं, मग इथं तळ्यावर जाऊ आणि मग रानूबाईला जाऊ.
कोणच्या तळ्यावर? कोणच्या? असं असं.
या समोरच्या चला भेटूया.
पैसा
परवा.
फटाके बघाय, फटाके लय उडवले ते फटाके.
हा.
फटाके दाखव गाण्या जरा, गाण्या फटाके दाखव.
लक्ष्मी रॉकेट.
हा. काय काय आहे सध्या आता आपल्याकडे?
आणि सगळ्यात खतरनाक बॉम्ब आहे.
नुसतं ढीग. इथं कारखाना आहे बीड मध्ये फटाक्यांचा लय मोठा.
बीडला नाही.
मग
तेरखेडा.
ह्यो पण आहे का आणि आता आता फोडा.
तेर खेळायला आहे ना, तेर खेळायला फटाके भेटते तिथं भरपूर. तर तुम्ही बघू शकता.
ए.
करू थोड्या वेळाने जरा तुम्हाला दाखवतो सगळं. चला भेटूया थोड्या वेळाने.
आमचं स्टोर रूम आवरायचं काम चालू आहे आणि बाब्याला बैलाच्या गळ्यातली घंटा भेटलेली आहे. आणि अशा प्रकारे बाब्याने ठेवलेला आहे.
0.5 मध्ये करा, 0.5. तुम्ही बघू शकता कुटाने काय केलं रे कुटानं तू या रॉक तोंडातून उडवणार आहे का आणि निघणार कुठे?
तोंडात घालायचे आता. <laughs> डागातून.
उई, नको उई. उई.
ठोकलं. चालू आहे. अरे! चला मम्मी.
डोक्यात आहे. तर मित्रांनो, इथं आपण आलो आता चिंचेच्या झाडाखाली. हे झाड असलं जुनं आहे ना, आम्ही लहानपणी इथं लय खेळलेलो आहे. इथं एक छोटं घर होतं शेजारी आणि त्यांचीच ही जागा आणि त्यांचंच हे झाड आहे.
चला पब्लिक उडवायला.
आणि इथं बॉम्ब वाढायला आणले त्यांनी फटाके.
आता ते बघ.
नीट आहे, खाली बघा काय आहे का.
बाबू.
सगळ्यात मोठी चिंच आहे ही, लय मोठी चिंच आहे.
हमारे बचपन की चिंच का पेड़ है ये.
मग काय तर चिंचाच झाड.
सोन्या, मी वर जातो वर वर काढ चिंता काढायचं.
चांद साहेब बाबांचं.
अरे इथं साप आहे, चला घरी.
कुठे असून ते एक पण दिसत. ए जा घरी.
ए तिथे मामा.
तुला घरी सोडून येऊ का?
साप आहे पण नानानं सांगितलंय मागा.
मग जा ना तू घरी. मग तू जा ना.
तुला कोणी थांबायला लावलं इथं?
हे मला बॉटली सोडत आहे. सुई.
तुला पकडून ठेवलंय का आम्ही?
तो तो माकड, माकड बघा माकड.
बॉटली चटणी टाकता ना कोणत्या तर
कोणाच तरी
डायरेक्ट एक मामला उडून जाते.
दोन ए चटणी टाकले दोन पावचे दोन कशाला जाते बाबे.
मला दाखव ना. वा. उई.
आमचा एक माकड चढलेला आहे झाडावर.
वा, तुझा
चला आता तू बहिणीला शिवाय देते थोबड तुला.
एक डॉन, दुसरा डॉन, तिसरा डॉन, चौथा डॉन, पाचवा डॉन, सहावा डॉन. डॉन म्हणतात डॉन.
वाढवा.
अरे इथं.
दोन म्हणतात दोन.
ए, पिकलेलाच का बघ ना चिंचा.
मग काय?
दोन ना आता तुला.
कच्च्या काढून काय फायदा नाही.
आम्ही पहिलं सांगतो, लांब जाऊ, मी वर हातात फोडणार आहे. डायरेक्ट झाडून खाली.
काय खालून रॉकेट सोडू आम्ही.
रॉकेटच नाही आणलं.
तुझ्या आणलं ना बाब्याने. कुठलं कुठला घालतो तू?
म्हणजे
दोन म्हणतात दोन.
हाकदा डॉन.
एवढं एवढं.
किती कुदतोय, किती कुद.
मामा हाकशील बिकशील नको हाकू. हाकल्या हाकल्या. डबल आकून करायला लागल, हाकू नको बाबू प्लीज.
डेंजर बाबा लोक.
ए, हसू नका सांगतो रे मी.
हे जो वरती दोन गेलेत ना कार्यकर्ते, हे यो बारक्या मामाचे मुलं इथे.
ए, त्याच्या खाली थांबू नका.
हा मोठा मुलगा आहे इकडचा पिवळा शर्टवाला आणि हा छोटा मुलगा आहे मामाचा.
Hello finally, hello hello finally.
आणि हे मावशीच्या मुलाचे दोन पोर आहे ते. याचं नाव बाबे आहे. यो असला बंडल आहे ना, एवढा बंडल आहे ना यो, कळालं का? रॉकेट कुठं उडवायचं तुला ते?
एक लक्ष खाली पडलाय.
एका माणसाच्या चड्डीत.
उचल.
कुणाच्या?
लोकाच्या.
कुठल्या लोकाच्या? आणि धाब्यावर कसं काय इथून जाईल का रॉकेट धाब्यापर्यंत?
नाही, आपण त्यांच्या शेतात फेकायचं.
मग कसं एवढ्या लांब जाईल होय?
सुई. हा.
कसं काय?
सुई सुई.
काय पण बोलतोय, येड आहे काय?
ए, पिकलेले काढ.
सुई. उई, लागली लागली.
ए, कच्च्या नको तोडू.
वरती चिंता जोडताय कार्यकर्ते आणि तुम्ही बघू शकता.
आले आले.
लक्ष्मण.
वर घेऊन आले आले हत्या.
ए बाप गे, काय सोने लागाय लागलंय जाणार दन.
धनाधन.
सोन्या, कच्च्या नको काढू रे.
दिदे फोडा फोडू का?
अरे इथं भीती वाटायली मला.
ये ना खाली.
खाली ये मग, खाली ये मग.
वर का चढलाय तू खाली?
तुम्हाला शिक्षा नाही दिली कुणी. हे बघ.
हा.
लक्ष्मी बॉम्ब जर लावला वरती
तर हे बघ, डायरेक्ट रॉकेट असंच.
डायरेक्ट रॉकेट जाईल निशाण्यावर, मंगळ घरावर,
आता
मग बघ, एक इंडिया एक पाकिस्तान.
गणेश ग्रहावर जाईल डायरेक्ट रॉकेट. आहे इकडच आजच्या गावात.
पाहिलं तर छान. ए बाबा, त्याने बॉम्ब.
दोन म्हणतात दोन.
येडा. नुसता दूर करायला लागली ती डोक्याच.
जवळ पण थांबलं मला काय.
कसे टॅलेंटेड आहेत का नाही पोर?
ओय, चिंचा काढायच्यात का गाबुळ्या?
गाबड चिंच.
ओय पिले दिदे, गाबुळ्या चिंचा.
मग काय तर.
हा, गाभोळ्या काढ, पण असं कच्च्या नको काढू.
हे सोन्या सोन्या खाली आलंय. सोन्या खाली आलंय.
तू काढ नाही, त्याला नाही माहिती.